जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, चेहरा नवा, आमदार बदलायला हवा का? आपल्यासोबत पिंपळवंडी गावचे तंटमुक्तीचे अध्यक्ष टाकळकर जी आहेत. दादा, काय सांगाल, जुन्नर तालुक्यामध्ये सध्याचे आपण राजकीय चित्र पाहतो, अनेक जण इच्छुक आहेत, महाविकास आघाडी, महायुती, पक्ष फोडाफोडी. जुन्नर तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का, काय सांगाल?
आता सध्या 19 ते 24पर्यंत अतुल शेठ बेनके यांनी जे कार्यकाळ पूर्ण केलेलं आहे, तर त्यांची जर कामाचं जर पाहिलं तर कामामध्ये समाधानी आहोत आम्ही. व आता समजा छोट्याशा गावामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल, त्यांची छोटी मोठी कामं आलेली आहेत, त्याच्यामुळे त्या कामाच्या बाबतीत समाधानी आहोत.
तर तुमच्या गावामध्ये दोन नावकरी इच्छुक आहेत, एक शरद लेंडे, एक शरद सोनवणे. उजवं कोण?
नाही, आता कसं उजवं सांगण्यापेक्षा आता समजा हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत आणि शरदराव सोनवणे हे माजी आमदार आहेत, त्याच्यामध्ये आता उजवं कोण आणि डावं कोण हे आता ज्यावेळेला ते आखाड्यामध्ये येतील, निवडणुकीच्या माध्यमातून येतील, त्यावेळेला लोक ठरवतील बुवा हे उजवं कोण आणि डावं कोण. हे
तुमचं गाव तसं चांगलं 12 वाड्या आहेत, मोठं गाव आहे, कोणाच्या पाठीशी राहील?
हो. नाही, आता दोन्ही जर उमेदवार ह्या ठिकाणचे जर असेल निवडणुकीच्या माध्यमातून किंवा इतर पक्षातून समजा सत्यशील असतील, अतुल शेठ असतील किंवा अन्य कोणी असतील, तर गाव नाही म्हणलं तरी स्थानिक उमेदवाराच्या पाठीमागं.
आता स्थानिक समजा दोन पण आहेत, पवार साहेबांनी जर शरद लेंडेंना उमेदवारी दिली, शरद सोनवणे म्हणतात मी अपक्ष उभा राहणार म्हणजे राहणारच, प्रत्येक निवडणुकीला मी सामोरं जाणार, जोपर्यंत माझ्यात रग आहे, माझ्या शरीरामध्ये रक्ताचे थेंब आहे, जोपर्यंत माझी हालचाल चालू आहे.
दोन उमेदवार.
मग आता दोन शरद जर आमने सामने झाले तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, आता समजा बुवा पवार साहेबाचे काय समजा एकनिष्ठ कार्यकर्ते असतील ते शरद लेंड्याला सहकार्य करतील, शरददादा सोनवणेंचे जे कार्यकर्ते असतील एकनिष्ठ ते शरददादाला सहकार्य करतील, यामध्ये काय दुमत मानायचं काही कारण नाही.
जास्त कल कोणाकडे असेल?
नाही, असं कल देता येणार नाही, कारण वस्तुस्थिती कशी ही ज्यावेळेला चित्र स्पष्ट होईल त्यावेळेला ते लक्षात येईल का बुवा कल कोणाकडे आहे. ज्यावेळेला बुवा गाव भेट दौरे चालू होतील, नंतर उमेदवारीच्या कल पाहून मग दादा किती त्याच्यातमध्ये सहभागी होतात किंवा शरदराव किती सहभागी होतात त्याच्यावर कार्यकर्ते ठरवतात बुवा कोणाच्या बाजूने बरोबर कल द्यायचा तो.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, शरदराव लेंडे तसे हे तिघही पिंपळवंडीचे सातबारा धारक.
आहे आहे आहे. तर लोकांच्या जर कल पाहिला किंवा लोकांची जर मतं आजमावली तर लोकांचं असं म्हणणं येते का बा 35-35% किंवा 40-40% समजा हे दोन डिवाईड झाली, शरददादा सोनवणे आणि शरदराव लेंडे, तर 25-30% हे गावचाच उमेदवार आहे असं समजून अतुल शेटला सुद्धा मतदान होऊ शकतं, कारण त्यांचे सुद्धा कार्यकर्ते पिंपळवंडी भागामध्ये आहेत. नाही असं मानायचं काही कारण नाही, पण आहेत कार्यकर्ते. पण जास्तीत जास्त कल हा स्थानिक उमेदवार असल्यामुळे तिकडं झुकू शकतो.
तर विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा विधानसभेच्या रिंगणामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. सध्या त्यांचा प्रचार सुरू आहे. आता महाविकास आघाडीची उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळेल का शेरकर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन हातामध्ये तुतारी घेतील आपल्याला माहिती नाही. सध्या शेरकर पण असं जोरात त्यांचा गाडा पडतोय.
हे आता त्यांच्याकडे कारखान्याचं माध्यम आहे, कारखान्याची समजा संघटना काही किंवा युवकाची संघटना त्यांच्याबरोबर बी आहे. उद्या वेळ आली समजा त्या रेसमध्ये स्पर्धेमध्ये असेल तर काही कार्यकर्ते पिंपळवंडीच्या बाबतीत जर सांगायचं जर ठरलं तर शेतकरी हे कारखान्याचे सभासद आहेत, काही सभासद त्यांच्याबरोबर सुद्धा जाऊ शकतात, त्यामध्ये काही दुमत नाही. हे सर्व एक
सोपान शेठ शेरकर, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर हे यांनी कारखाना अतिशय चांगला चालवला. सत्यशील शेरकरांनी पण कारखाना चांगला चालवला. सत्यशील शेरकर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. सगळेच सभासद, सगळेच कामगार त्यांचं ऐकतील का, त्यांच्या पाठीशी राहतील का?
नाही, असं सर्व सभासद समजा असेल तर काही सर्व सभासद एक विचाराचे नाहीत. काही सभासद त्यांच्या विचारात असतील, काही त्यांच्या विरोधात बी असतील. सर्व सभासद असे सांगू शकत नाही आपण बुवा त्यांच्याच विचार हे सहमत असतील असं.
जास्त कल शेरकरांकडे राहील.
जास्त सभासद हे सरकारच्या बाजूने राहू शकतात, कारण शेवटी शेतकऱ्यांची ती एक रोजीरोटी आणि ती रोजीरोटी व कारखान्याच्या माध्यमातून सोडवली जाते, त्याच्यामुळं बरेचसे सभासद नाही म्हणलं तरी व सरकारच्या पाठीमागे राहू शकतात.
आशाताई बुचके यांचं सुद्धा काम चांगलं राहिलेलं आहे, तर त्यांना प्रतिसाद कसा मिळेल?
नाही, महिलामध्ये त्यांचं काम चांगलं आहे आणि प्रशासनामध्ये पकडसुद्धा चांगली आहे. त्या माध्यमातून त्यांनी दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवली. यश अपयश हे समजा तो भाग वेगळा आहे, परंतु नाही म्हटलं तरी ही सर्व मंडळी समजा बुवा आता जे काही स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ही सर्व मंडळी तशी मातब्बर आहेत आणि समाजामध्ये काम करणारी मंडळी आहेत. आता लोकांनी ठरवायचे का कोणाला बुवा त्या जागेवरती बसवायचं, जागा एक आणि इच्छुक मात्र 10 जण, त्याच्यामुळं कोण त्या जागेवरती विराजमान होते हे येणाऱ्या निवडणुकीचा काळ जनता ठरवणार आहे.
मला सांगा, तुम्ही पिंपळवंडीचे आहेत, शरद सोनवणेंच्या बाजूनी, शरद लेंडेंच्या बाजूनी की सत्यशील शेरकरांच्या बाजूनी?
महाविकास आघाडीची उमेदवारी जर समजा शरद लेंडेंना असेल तर त्यांच्या बाजूनी, सत्यशील शेरकरांना असेल तर त्यांच्या बाजूनी.
उद्या विद्यमान आमदार अतुल बेनके यांना पवार साहेबांनी जर पक्षात घेतलं आणि त्यांनाच उमेदवारी दिली तर?
नाही, आम्ही नाही त्यांच्या बरोबर.
काय त्याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे आता हे झालेली फोडाफोडी आणि हे सरकार पडलं, 15-20 दिवस आहे ना, 2-3 महिने ते शांत बसले आणि डायरेक्ट तिकडे गेले विकास कामासाठी. आता विकास कामाला गेले का कशाला गेले, त्याच्यामुळं आमचा त्यांचे
आमदार बेनके 6 महिने शांत होते, नंतर ते तालुक्या आपण लोकांना एखादा प्रतिनिधी निवडून देतो, तो कशासाठी निवडून देतो? विकास करण्यासाठी. त्यांनी तालुक्यामध्ये अजित पवारांच्या सोबत जाऊन निधी आणलाय का नाही आणला?
नाही आणलं.
निधी आणला नाही.
नाही.
दादा काय सांगतो ते?
काय
यांचं म्हणणं असं आहे की अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेल्यानंतर निधी काय आलाच नाही म्हणतात.
कागदोपत्री कागदोपत्री.
नाही, आता त्या अजित पवारांच्या बरोबर ऐक अजित पवारांच्या बरोबर काय केलं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न किंवा विकासाच्या माध्यमातून तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून तो गेले असतील.
चर्चा आपण वास्तव करू. हा,
विकास निधी आणला असं आपण म्हणू शकत नाही. काही प्रमाणात निधी त्यांना तो मिळाला आहे. जे काही कामं समजा बुवा मागच्या सरकारच्या काळात आणि नंतरचं सरकार चेंज झालं तर तो निधी या ठिकाणी उपलब्ध झाला आहे.
थांबवली होती, थकवली होती.
आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्या वैशाखेडसाठीच जो काही आता इथं कांतीशेठ साक्षीला आहेत, आम्ही आता जो 30 लाखाचा जो रस्ता घेतला आहे, आता 25 किती 25 नाही 25 किती म्हणजे 25 30 काय तेव्हा हेड काय त्याचा 30 54 मधला 30 लाखाचा जो रस्ता आहे, आमचं कांदळी फाटा ते वीटभट्टी मार्गे मुक्ताबाई मंदिरापर्यंत जो काय 30 लाखाचा जो रस्ता आहे त्याला यश आम्हाला मात्र आलेले आहे आणि त्याचं आता भूमिपूजन वगैरे होईल, तो रस्ता चालू होईल.
पिंपळवंडी परिसरामध्ये विकास कामासाठी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून सुमारे किती निधी आला असेल?
मी आता एवढं पिंपळवंडीचं एवढं नाही सांगता येणार, पण आमच्या वैशाखेडला निधी मात्र आलेला आहे.
हो, तुम्ही आता ऐकले, त्यांचं म्हणणं आहे आमदार अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेल्यामुळे निधी मिळाला.
पवार साहेब सोडून आणि तुतारी सोडून अतुल शेठ तिकडे गेल्यामुळे आहे ना आम्ही जरा थोडी लोक, कारण मागच्या निवडणुकीत आम्ही त्यांच्या बरोबर होतो, परंतु यंदा आहे ना महाविकास आघाडीचा फार दगड उभा असला ना आम्ही त्यांच्या बरोबर राहणार. या दोन्ही
आणि दगड उभा म्हणजे कोणालाही उभं करा, निवडून देऊ, पण विकासाचं विजन पाहिजे की नाही?
राहणार ना विजन. विजन राहणार.
कोण योग्य मग?
मग कोण योग्य माहिती?
दगड कसा योग्य?
शरद लेंडे असतील नाही तर शेरकर साहेब असतील, पर बाबू पाटे असले ना उबाठा गटाचे किंवा माऊली शेठ खंडागळे किंवा बाळासाहेब दांगट, आम्ही त्यांच्या बरोबर थांबणार आणि त्यांना निवडून आणणार.
मोहित ढमाले म्हणजे महाविकास आघाडीचा कोणी असो निवडून आणणारच.
कोणी असो निवडून आणणारच आम्ही. मागच्या वेळेस आणले, आता लोकसभेला नाही मिळणार.
शरद सोनवणेंना प्रतिसाद नाही मिळणार. आता आपल्यासोबत काही बाकीची मंडळी जरा यांच्याशी चर्चा करूया. या परिसरामध्ये कोणाची हवा? शरद लेंडे, शरद सोनवणे? हो हे बाप, हे असे घाबरतायत का दबतात? जरा दादांशी बोलूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
पाटील संतोष.
काय इकडे कोणाची हवा? शरद सोनवणे, शरद लेंडे, अतुल बेनके, शेरकर, मोहित ढमाले, तुषार थोरात, अंकुश आमले, बाळासाहेब दांगट.
शरद लेंडे आणि अतुल बेनके. शरद लेंडे, अतुल बेनके.
दोघांचीच हवा. शरददादा सोनवणे
नाही.
सत्यशील शेरकर.
हो, आता कोण उभं राहते त्याच्यात?
असे कोण उभं राहते? आता बघू जरा दादांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा बहुधा दादांची थोडीशी मानसिकता वाढलेली दिसते. दादा, काय सांगाल, कोणाची हवा?
जो येईन तो आपला, जो येईन तो आपला.
जो न येईल तो कोणाचा?
आपलेच म्हणायचे.
मग न येईल तो, न येईल ती यादी कोणती आणि येईल ती यादी कोणती?
सगळेच आपले म्हणायचे, आपलेच सगळे. जो येईन तो कामाचे सगळेच म्हणायचे आले ते.
कामाचा कोण? विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
सगळे चांगले.
माजी आमदार शरद सोनवणे यांच्या 5 वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
सगळ्यांच्या काम समाधानी.
सगळ्यांच्याच. मग कोणाच्या कामावर नाराज आहे?
कोणच्याच नाही.
कोणाच्याच नाही.
नाही.
काय बोला आता तुम्ही, काहीतरी बोलत चला ना.
बघा बघा काय फेकम पाक करतात का नाही?
याच्या नाही त्याच्या नाही, मग काय फरचा खाता का?
नाही, सगळ्याच दगडांना शेंदूर फासायचा.
हा, फरचा खाता का?
बाबा बाबा, आता आपण चर्चा वास्तव करू.
हा
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या 5 वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हा भरपूर भरपूर कामं केली त्यांनी, भरपूर काम केली, भरपूर भरपूर. समाधानी आपण त्याच्यात आणि त्याच्या मागच राहणार आहे. जरी हे गाव बाजूला जरी गेलं तरी एकटा शिवाय शेट्टी एकटा राहणार आहे.
कोणाच्या पाठीशी?
अतुल बेनकेशी. हो, आपली जिद्द आहे.
आता
आणि राष्ट्रवादीचा आपण निष्कर्ष कार्यकर्ता आहे पहिल्यापासून.
मला सांगा, तुमच्या गावामधून शरद लेंडे इच्छुक आहेत, शरद सोनवणे तर फॉर्मच भरणार आहेत.
हा हा, पहिल्यापासून राष्ट्रवादी. मी अजितदादाचा माणूस आहे, मी शरद पवारचा माणूस नाही. हा, डायरेक्ट ओपन बोलतो पण. हा हा हा
आता मगाशी एक कार्यकर्ते असे म्हणाले की बाबा अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेले, विकासाचा निधी काहीच आणला नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी नाही.
हा, काय ते करू ना, 2.5 वर्ष काय करू शकला तो बिचारा? काहीच करू शकता नाही ना. 2.5 वर्ष त्याला याच्यातच गेली. 2.5 वर्षात त्यांनी केली, दिली ते कामं दिली. अहो, हे बघा नाही, शाळा झाली, सगळं झालं, भरपूर केलं त्यांनी, भरपूर. हा हा हा, त्यांनी 4000 रुपये बाजार द्यावा कारखान्याने उसाला, मस्त होईल कार्यक्रम, तो येईल निवडून.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा इच्छुक आहेत. आपल्यासोबत इतर काही सहकारी यांना काहीतरी वेगळं सांगायचंय. तर तुम्ही काय सांगाल, जुन्नरला आमदार कोण हवा?
तसं आता पाहिलं ना, शरददादाच पाहिजे.
शरद दादाच पाहिजे का बरं? शरद दादाच का पाहिजे?
कामाचाच माणूस आहे. बेनक्याने आतापर्यंत काहीच केलं नाही इथे.
बाबा इकडे या, इकडे या. यांचं म्हणणं असं आहे, यांचं म्हणणं असं आहे, असं असे उभे राहा, असे उभे राहा. ते म्हणतात बेनके काही कामाचा माणूस नाही.
बेनकेने आता बघा निधी, हा रस्ता झाला, तो पुढला रस्ता दिला, इथं देवळाला निधी दिला. आता अजून किती कामं करायला पाहिजे बेनकेने? सगळं अतुल
जुना आहे तो,
बघा,
बेनकेचं काम आहे.
जुना आहे तो, जुना आहे, जुना आहे, जुना आहे, जुना आहे,
या इकडे, या इकडे, या इकडे. हे पहा, यांचं काय,
आता हे हा जे सभा मंडप आहे ना, हे बेनके साहेबांचंच आहे.
जुना आहे तो, जुना आहे.
जुना असू नाही तर कोणाचा असू, पण त्यांनी केलं.
काय उपयोग आहे? आता आता चालू आहे मध्ये काहीच नाही ना.
आता आहे ना 20 लाखाचा निधी आहे. आता जेव्हा का माझ्या मोबाईल, जेव्हा का मोबाईल, जेव्हा का
नुसता नारळ फोडलाय, काही नाही, चालू नाही, फेलू नाही काम.
मग कोण कामाचं?
मोबाईलला मी दाखवतो,
शरददादाच कामाचा माणूस आहे.
हे म्हणते शरद सोनवणे कामाचं.
हे बघा ना, मी मोबाईलला लाईव्ह दाखवतो ना, मंदिर परिसरासाठी, पद्मावती मंदिर परिसरासाठी 10 लाख रुपये, 10 लाख रुपये निधी झालाय.
याला जवळजवळ 6 वर्ष होऊन गेले त्यावेळी, पण चालूच होत नाही काम,
या 6 महिन्यात निधी मंजूर आलाय.
ते म्हणतात काम चालू होत नाही.
नाही ना, का मी दाखवतो ना मंजूर आहे का नाही का. नागरी सुविधा केंद्रातून आपल्या या मंदिर परिसरासाठी 10 लाख रुपये यासाठी
काम आतापर्यंत सुरू का नाही?
त्यांना म्हणलं पाहिजे.
उद्घाटन होईल ना आता आम्हाला.
काम आतापर्यंत सुरू का नाही?
हे असंच आहे.
कुठे गेले ते मेंबर साहेब इकडे या.
काय यांचं म्हणणं आहे, काम झालंय.
काम कुठे रखडलंय? ग्रामपंचायतीतून आम्हाला फक्त हे पाहिजे, वर्क ऑर्डर घ्यायची, लगेच काम चालू होणार. एवढ्या 15 दिवसात काम चालू होईल. मग त्याच्यानंतर यांनी मग उघडपणे सांगावं का आम्हाला या आमदारांनी, हे जे आमदार माग उभे आहेत ना त्यांनी दाखवा आम्हाला 4 लाख रुपये निधी येतं.
मला सांगा, मला एक सांगा,
ह्या 5 वर्षात नाही, त्याच्या आधी 10 वर्षात किती आणला निधी तो दाखवावा यांनी,
शरददादाच्या काळात काय आलं?
दाखवावा यांनी काय आले ते.
अहो, भरपूर काय म्हणजे शरदामुळे खड्डा काढलाय.
खड्डा काढून असं हे होतं का?
मग येवत तर नव्हतं, हे नव्हतं. मग ते मंडपाचं हे दिलं बा त्यांनी.
म्हणजे कामाचा माणूस शरद सोनवणे.
काय दिलं
आपल्या सोबत जरा दुसरे एक सहकारी जरा यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
नाही मला.
तुमच्या पिंपळवंडीमध्ये अनेक जण इच्छुक आहे, म्हणजे शरद लेंडे, शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके या तिघांचाही सातबारा हा पिंपळवंडीचाच आहे. तिघापैकी कामाचा माणूस कोण?
तसं कामाचा माणूस म्हणलं अतुल शेठ बी आहेत, शरदराव लेंडे बी आहेत. आमच्या दृष्टीने शरद सोनवणे काही विषय नाही, म्हणजे स्पष्ट. त्याचं कारण असं आहे, जर महाविकास आघाडीने जर शरदराव लेंडेला उमेदवारी दिली, त्यांनी गावाची जर मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये जर त्या गावाने पाठिंबा दिला तर आम्ही त्यांच्याबरोबरच आहे. नाही तर मग आम्ही प्रवेशच केलेला आहे, जाहीर प्रवेश केलेला आहे अतुल शेठच्या गटात, ते 100% आम्ही त्याच बाजूने राहणार आहे.
सोनवणेंवर नाराज का?
नाराज नाही, पहिल्यापासूनच काही कामाची पद्धतच पटत नाही.
काय आवडलं नाही?
काय आवडलं नाही म्हणजे विश्वासच घेत नाही कोणाला. त्यांची एक ठराविक लॉबी आहे, त्यांच्या चाकुरीच्या बाहेर ते जातच नाहीत. ते थोडक्यात म्हणजे मारवाडी आहे बुवा मी, त्यांना काय विचारायचं, असं एक प्रॉब्लेम होतो ना.
मनमानी होते.
मनमानी होती, म्हणजे ते फक्त काय जे ठराविक त्यांचे जे कंपू आहे त्या याच्यातच असते. बरं,
तर शरद सोनवणेंनी जर हा काही बदल केला तर सोनवणेंना साथ.
मग 100%.
सोनवणेंनी ना 5 लाखाच्या वर इथं काम दाखवा एखादं, आपण त्यांच्या मागे जाणार.
काय म्हणतात ते?
ते असेच म्हणतात.
ते फक्त बोलतात,
हा, जागा नाही धरती.
जागा धरत नाही. तुमची जागा कुठली?
आमच्या आई ती जागेवरची आम्ही शरद दादा.
कुठली? आता यांनी सांगितलं की शरद सोनवणे विश्वासात घेत नाही, त्यांची ठराविक लोकांची टोळी असते.
हा बरोबर, त्यात काही बदल नाही.
काय त्यांचं त्यांना माहिती असं.
समोर आहेत ते.
नाही नाही, त्यांचं त्यांना कंची टोळी त्यांना माहिती असेल.
चला आपण थोडी पारदर्शक चर्चा करू. तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
अहो कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत दादांची जी कार्यपद्धती, त्या कार्यपद्धतीमध्ये त्यांनी आतापर्यंत समजा आता पिंपळवंडीचं नारळ फोडला, नारळ फोडताना त्यांनी गावाला विश्वासात घेतलं का? प्रचार सुरुवात करताना त्यांनी घ्यायला पाहिजे होतं ना की बा मी असं असं अपक्ष उमेदवारी भरण्याचा माझा प्रयत्न आहे.
पण त्यांनी अजून अपक्ष असं काही जाहीर नाही केलं.
नाही नाही, मी उभाच राहणार आहे.
मतदारांशी संवाद सुरू केलाय.
अहो ते काय म्हणले, मी उभाच राहणार आहे. जसं मी ग्रामपंचायतला म्हणलो तर मी उभाच राहणार आहे, पडू नाही तर निवडून येऊ. तसं त्यांनी बी जाहीर केलं ना, कोणालाही उमेदवारी मिळून मी उभंच राहणार आहे. उभं राहणार आहे तर मग काय हरकत नाही ना. समजा तुम्ही आता जर तुमच्या पद्धतीने उभे राहिलेत तर गाव ठरवीन ना काय करायचं ते.
युवकांना तुम्हाला काय वाटतंय, तालुक्यामध्ये आमदार कोण हवा, पिंपळवंडीचा हवा की बदलायला हवा?
साहेब कसं आहे माहिती आहे का, मी एकनिष्ठ पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे. तर अतुल शेटनी भरपूर कामं केलं असं काही म्हणत नाही. अतुल शेटनी आमच्या गावासाठी भरपूर कामं केलं, पण आम्ही पहिल्यापासून कट्टर मी म्हणजे पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे.
मला एक सांगा, अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेले, ते काय गुवाहाटीला गेले नाही. तालुक्यामध्ये विकासाचा निधी आणला पाहिजे. आपण माणूस जेव्हा निवडून देतो तो निधी डेव्हलपमेंट करण्यासाठी. बेनकेंची चूक काय? मी बेनकेंची वकिली करत नाही, चर्चा ही वास्तव झाली पाहिजे.
बरोबर, त्यांचं काही चुकी नाही. म्हणजे आता जे पण आता फायसाठी जातच ना, त्यांनी भरपूर कामं केले त्यासाठी. आता आता मंदिराच्या स्लायडिंगचं काम आलेलं आहे भरपूर मोठं, ते मला वाटतं 5 का 6 लाख रुपयाचं स्लायडिंगचं काम आलंय, ते बी आता 10-12 दिवसात चालू आहे स्लायडिंगचं, तो निधी पडलाय. पण माझं घर आहे कांदे फाट्यावरती ना, तिथून 30 लाखाचा मंजूर झाली रोड, तो रोड मंजूर झालाय, अतुल शेटने केलाय.
माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम
ठीक आहे, चांगलं आहे, पण दिले असं काम त्यांनी केलं असं म्हणता येत नाही, पण चांगले ते बी, असं काही नाही.
काम आहे ना, दिलेलं आहे त्यांनी.
आता मला सांगा, शरद सोनवणे पिंपळवंडीचे, शरद लेंडे पिंपळवंडीचे, विद्यमान आमदार अतुल बेनके यांचीही पिंपळवंडीमध्ये जमीन आहे. तिघांच्याही सातबारे पिंपळवंडीचे आहेत. उजवं कोण?
आता कसं म्हणलं पाहिजे साहेब, सगळे म्हणजे आपल्यासारखं सगळे सारखेच आहे आपल्याला, पण आता साहेबांपुढे आम्ही काही नाही. साहेब ज्याच्या बोट करेन त्यासाठी आम्ही उभेचे.
म्हणजे पवार साहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याला.
हा, त्यालाच आम्ही त्या साईडने उभे आम्ही.
सध्या सत्यशील शेरकर पण रेसमध्ये दिसतात.
हो, आता कोणाला तिकीट लेंडे साहेबांना भेटलं तर लेंडे साहेब साईडने, शेरकर साहेबांना शेरकर साईडने, असं दोन्ही साईडने.
आता मला एक सांगा, महाविकास आघाडीकडून कुठला उमेदवार असा तडफदार, विजय होण्याची क्षमता, जनमत असलेला वाटतो?
तर साहेबांना लेंडे साहेब चांगलेच आहे जसं म्हणायला गेलं तर, कारण की लेंडे साहेब आज म्हणजे असं त्यांना असं म्हणजे तालुक्यामध्ये असं आजपर्यंत कोणी नावं ठेवलेलं नाही. म्हणजे ते त्यांचा स्वभाव वगैरे शांतपणे काम वगैरे करणं, काम वगैरे भरपूर केलं गावामध्ये, त्याच्यामुळे ते एक निश्चित आहे.
पिंपळवंडी गाव हे तिघांपैकी बहुसंख्येने कोणाच्या पाठीशी उभं राहू शकतं, एक अंदाज?
तर साहेब सांगू शकत नाही, कारण की आता मीटिंग म्हणजे प्रत्येकाचं तर सांगू शकत नाही ना, प्रत्येकाचं पाकिट मतदान आहे.
कल कसा राहील?
तर आता तरी घासूनच होईल सगळ्याकडून.
म्हणजे बेनके, सोनवणे, लेंडे समान?
हो, घासून होईल सगळ्याकडून, मतदान घासूनच होईल.
आपण पाहतोय अशा बाबांशी बोलत.
तसं लेंडे एक नंबरला राहील.
दादा काय म्हणाले?
लेंडे एक नंबरला राहील तसा.
शरद सोनवणे
नाही बाप, तसं बस म्हाताऱ्या कोण जर गेलं ना बस शरद तर एक नंबर राहील.
एक नंबरला राहील. आपण जरा बाबांशी बोलूया. बाबांना काय, जरा बाबा बोलत नाही. आपण पाहतोय वैशाख खेडेमध्ये ह्याच्या काही 10-12 लोकांशी आपण चर्चा केली. हे लोकांचं म्हणणं असं आहे, बेनके कामाचे, सोनवणे कामाचे, लेंडे कामाचे आणि सगळेच कामाचे. एक निश्चित आहे, विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सुद्धा आमच्या गावाला, परिसराला निधी दिलेला आहे, परंतु पवार साहेबांना सोडलेलं आम्हाला आवडलेलं नाही. माजी आमदार शरद सोनवणे यांचं देखील काम चांगलं आहे. हे तीनही इच्छुक मंडळी म्हणजे बेनके, सोनवणे आणि लेंडे हे पिंपळवंडीच्या सातबारा धारक आहेत. आम्हाला तिघही समान आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे जर उभे राहिले तर आम्ही त्यांना पण साथ देऊ, परंतु त्यांनी उसाला बाजारभाव जास्त द्यावा अशी ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आता पाहूया मतदार कोणाला स्वीकारतात, कोणाला नाकारतात.
4000 रुपये भाव दिला सगळे
हा, काय म्हणाले?
सगळे शेतकऱ्यांना जर 4000 रुपये भाव दिला तर सगळे शेतकरी शेतकरी मग बाकीचे कोल्हापूरला देतात, सगळे देतात, मग इथं काय झालं द्यायला?
पण 4000 रुपये कुठून देणार ना?
हा
तर तुम्हाला कारखान्याचा अध्यक्ष केलं, तुम्ही 4000 रुपये द्याल?
हा हा, मग देणार ना, देणार.
साहेब, बोलणं सोपं आहे
शेतकऱ्यांचेच हे आहे ना, ऊस शेतकऱ्यांचा ऊस आहे, त्यामुळे द्यायलाच पाहिजे.
साहेब, होणारा खर्च, व्यवस्थापन खर्च, तोडणीचा खर्च,
मग बाहेरच्या कारखान्याला ऐका ना, बाकीच्या बाहेरच्या कारखान्याला कसं काय परवडतं, यांनाच का नाही परवडत? बाकीचं पण मटेरियल निघतं, त्याचं पण ते इथेनॉल बनवतात,
बाय प्रॉडक्ट.
हा बाय प्रोडक्ट बनवतात, त्याचे पण पैसे जातात ना. लाईट पण बनवतात आता, त्याचे पण पैसे कुठे जातात?
मतदार बंधूंनो, कोणाला स्वीकारायचं आणि कोणाला नाकारायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण ते एक निश्चित आहे, सर्वसामान्य मतदार आपापलं मत मांडतोय, सगळे समान आहे असं पण म्हणतात.
तिघांना सारखंच मतदान राहील.
विद्यमान आमदार यांच्याबद्दलही सहानुभूती आहे, माजी आमदार शरद सोनवणे यांच्याबद्दल सहानुभूती आहे. शरद लेंडे तालुकाभर सगळीकडे पोहोचलेले आहेत. जर गावची मिटिंग झाली तर गावचा कल लेंडेंच्या बाजूने राहील असंही म्हटलं जातं. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना जर उमेदवारी दिली तर त्यांनाही प्रतिसाद मिळेल असंही म्हणतात. आता पाहूया प्रत्यक्षामध्ये मैदानामध्ये कोण उतरतंय, हे मतदार कोणाच्या पाठीशी राहतात, पवार साहेबांचा आशीर्वाद कोणाशी राहतोय, किंवा विद्यमान आमदार पुन्हा शरद पवारांकडे जात आहेत का, शरद पवार त्यांना घेत आहेत का, पाहूया आगे आगे होत आहे क्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपळवंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.